नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी सोनाली Marathi Mulagi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे हनुमान जयंती. तर आज आमच्या इथे खूप मस्त मस्त प्रोग्राम आहे. तर तुम्ही सुद्धा घरी बसल्या एन्जॉय करा प्रोग्राम. सो चला जाऊया आता.
तर बघा, आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आणि आता इथे आम्ही पोचलेलो आहोत मंदिरात दर्शन करण्यासाठी. तर चला चप्पल वगैरे काढूया आणि जाऊयात दर्शन करायला. तर बघा, भरपूर गर्दी आहे इथे भाविकांची. तरी आत्ता गर्दी कमी आहे. आम्ही लेट आलो आहोत, त्यामुळे गर्दी आता कमी आहे. दुपारचीच गर्दी असेल जास्त. आता आम्ही नेबी 6:30 वाजता, हो 6:30 वाजलेले असतील तेव्हा पोचलो आहोत. तर चला करूया आता आपण हे दर्शन. तुम्हीही करा माझ्यासोबत दर्शन. बघा, खूप छान इतकी मस्त मूर्ती आहे ना, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं खरंच. कोणताही देव असो, त्याच्याकडे बघितल्यावर मन एकदम तृप्त होतं आणि खूप प्रसन्न वाटतं. तर बघा, खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. खूप मस्त फुलांच्या माळा वगैरे टाकलेल्या आहेत आणि खूप छान लाईटिंग वगैरे केलेली आहे. तर बघा, आता इथे DJ वगैरे आलेला आहे आणि याच्या मागेच मिरवणूक आहे, येतच असेल तेही. तर बघा, खूप छान झेंडा वगैरे फडकवत आहेत आणि ट्रॉफिकही खूप झालेली आहे गाड्यांची, कारण इथे हे चालू आहे ना त्यामुळे. तर बघा, इथे खूप गर्दी झालेली आहे ते बघण्यासाठी. मंदिराच्या आवारातही भरपूर लोक, लहान लहान मुलं थांबलेले आहेत आता. आणि आता आलेली आहे मिरवणूक सुरूच झालेली आहे. तर बघा, हे आहे वेगवेगळ्या वेशभूषा घेतलेले. हा होता म्हणजे ही मिरवणूक आहे पूर्ण तिथून सुरू होणार आहे आणि स्टॉप कुठे होणार आहे हे मला माहीत नाही. पण मग शंकर, हनुमान, पार्वती, परत कालिका माता हे खूप असे वेगवेगळे वेशभूषा घेतलेल्या आहेत आणि छान छान प्रोग्राम पण आहे. तर खरं तर ब्लॉग खूप लेट येत आहे, पण सॉरी, मला ब्लॉग एडिट एवढं म्हणजे ब्लॉग एडिट करायलाही टाईम नव्हता आणि खरं तर मला इतका काही खास ब्लॉग एडिट करता येत नाही, पण नवीन आहे, तुम्ही सर्व समजून घ्याल अशी आशा करते मी. आणि please like and share subscribe करा आणि सॉरी काही चुकलं असेल तर मला माफ करा. तर बघा, त्या सर्वांच्याच मागे अशी भव्य दिव्य अशी प्रभू श्रीरामांची मूर्तीही होती. तर चला, ब्लॉग आवडला असेल like, share, subscribe and bye bye.